नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव SS Padvi. वार राहतो आम्ही धुळ्याला.
अच्छा, धुळे जिल्ह्यामध्ये आपण बरोबर.
धुळे जिल्ह्यातील हे वार गाव आहे. तालुका पण धुळे, जिल्हा पण धुळे.
धुळे म्हणजे आपण हे धुळेमध्ये आज आपली शेती आहे, बरोबर नाही? आणि आज आपण नवीन प्रयोग केला आहे. मला वाटतं इथं परिसरामध्ये काही कुठं नसेल, बरोबर नाही?
धुळे जिल्ह्यात अजून कुठं नाही.
धुळे जिल्ह्यात कुठंच नाही आहे.
संपूर्ण जिल्ह्यात.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये अजून कोणी प्रयोग केलेला नाही.
नाही.
आता आपण आपला एक प्लॉट ड्रॅगनचा बघितला, ते पोल किती आहे?
ते 936 पोल.
तर 936 पोलला आपण एक कृषीधन SBT technology आपण वापरलेली आहे, बरोबर नाही?
हो.
किती किलो कृषीधन गेलेलं आहे?
2 किलो प्रतिपोल.
प्रति पोल 2 किलो गेलेले आहे. काय फरक वाटला तुम्हाला त्याच्यामध्ये, वाढीमध्ये म्हणा किंवा झाडाची हेल्थ कशी वाटते तुम्हाला?
आम्ही दुसऱ्यांचं पाहिले त्यापेक्षा ही वाढ चांगली आहे.
चांगली आहे, चांगली, बरोबर नाही? आणि शेतीचा अनुभव कसा आहे तुमचा? इथून मागं काय आहे, म्हणजे किती वर्षाचा अनुभव शेतीमध्ये?
शेतीमध्ये तसा जुना अनुभव आहे, पण सर्व्हिसमध्ये असल्यामुळे जास्त लक्ष देता आलेलं नाही.
हां. काय सर्व्हिस करतात आपण?
आम्ही PWला.
PWD मध्ये होता. म्हणजे आता रिटायरमेंट झाल्यानंतर शेती का बघता?
आफ्टर रिटायरमेंट आता शेतीमध्ये आलो आम्ही 2015 पासून.
हां, बरोबर. बरोबर. जसं तुम्ही म्हणताय की धुळ्यामध्ये पहिलाच आपण प्रयोग केलेला हा आहे खजूर झाड, बरोबर नाही?
खजूरचा.
कोणती व्हरायटी आणि किती दिवस झालेले आहे लावून?
ही बरही व्हरायटी आहे.
बरं, आणि किती दिवस लावून झालेले?
बरी लावून याला 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
हां.
आता याला बेसल डोसमध्ये आपण एक कृषीधन ग्रीन भूमी N-बुस्टर टाकलेलं आहे, बरोबर नाही?
हो हो.
किती किलोचा बेसल डोस गेला असेल?
बेसल डोस जवळपास 4 किलोचा केला.
4 किलोचा गेलेला आहे. ज्यावेळेस रोपं आलती आणि आजची कंडिशन समजा 1.5 महिन्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला? हे बघा, मधून कोंब निघालेला, फुटवा निघालेला, हा बरोबर नाही?
1.5 महिने त्याला फुटवे निघाले, नंतर हे याची वाढ, पानाची वाढ झाली, हा, पात्याने वाढ झाली.
पानाची पान एकदम पात्यावणी झालेले, बरोबर नाही? हां, ज्यावेळेस रोप आलं त्यावेळेस किती असे हे फुटवे किती होते त्याला?
फुटवे तेव्हा ते 3 ते 4 फुटवे होते.
4 फुटवे समजा, 3 ते 4 होते.
हा, 3 ते 4 होते.
आज किती फुटवे? जवळजवळ 6 ते 7 फुटवे, आज 7 फुटवे झालेले.
आता 6 ते 7 झाले आता.
आणि किती झाडं लावलेले पूर्ण?
ही जवळपास 220 झाड आहे.
आणि अंतर कसं ठेवलेलं आहे?
अंतर 25 फूट बाय 25 फूट.
25 फूट. बरं, आपण आता इथं हे एक झाड बघितलं, एकदम सुंदर आहे. आणि वाढ बघा ना, किती वाढीचे आलते त्यावेळेला, किती उंचीचे रोपं होते?
उंची साधारणतः ही जी उंची आहे ना, ही 1.5 फुटाची होती.
हा, म्हणजे 1.5 फुटाचे, 2 फुटाच्या आत.
आता जवळपास ती 3 फुटाची आसपास झाली आता.
आता साधारण 3 फुटाच्या पुढे गेले, म्हणजे साधारण 1.5 महिन्यामध्ये 1 फुटाच्या आसपास आपली उंची वाढली.
वाढ झाली.
बघा आता हे बघा, अंतर खूप आहे 25, आणि मध्ये आंतरपीक आपलं हरभरा लावलेलं टाकलेलं आहे, बरोबर नाही?
आंतरपीक घेतलं.
चना. तर सर्व झाड बघा आता, बघा याच्यामध्ये बघा तुम्ही इथं या, हे बघा, हे फुटवा निघायला सुरुवात झालेली, बरोबर नाही?
बघा बघा सुरुवात झालेली आहे.
म्हणजे फुटवे निघायला सुरुवात झालेली. बरं, याचा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला एक्सपिरियन्स नाही, बरोबर नाही?
हो, झाली झाली सुरुवात. नाही,
तरी एवढे सुंदर. आणि खोड बघा, जवळून जर बघितलं तर खोडाचे बघा
खूप दिसते.
खत पण आहे आणि खोडाची साधारणतः 1 ते 2 इंचापर्यंत, 2 ते इंचाच्या पुढेच खोड आहे, बरोबर नाही?
हो, हा, दोन इंच.
2 इंचापर्यंत. तर ज्यावेळेस आपण सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरतो तर काय अनुभव तुम्हाला, म्हणजे कसं काय त्याचा रिपोर्ट वाटतं, रिझल्ट कसे वाटतंय?
त्याचे रिझल्ट इतरपेक्षा चांगले वाटतात.
बरोबर. तुम्ही व्हिडिओ बघताय, बरोबर की नाही?
हं.
त्याच्यातून तुम्ही बघितलं आणि संपर्क केला, बरोबर की नाही?
हो हो.
का कोणी माहिती दिली तुम्हाला हे वापरा मग?
नाही, आम्ही व्हिडिओ पाहूनच केले ते.
व्हिडिओ पाहतायत. मग <clears throat> इथालचे जे शेतकरी आजूबाजूचे, आता तुमचा ड्रॅगन फ्रूटचा बघितला, बरोबर की नाही?
हं. हं.
आणि आज आपण खजूरचा बघतोय, तर शेतकऱ्यांना काय एक सल्ला देऊ शकता तुम्ही?
त्यांना सल्ला तर आम्ही करतो असं तुम्ही करून पहा, अनुभव घ्या, त्याच्यानंतर थोडं करा, जास्त नका करा.
करून पहा, अनुभव घ्या, बरोबर की नाही?
हं. एक अर्धा एकर करा ड्रॅगन, हे काहीतरी 1 एकरपर्यंत झाडं लावा.
बरोबर आहे.
एक एकरला जास्त पैसे लागतात, थोडं थोडं करून बघा, 20 झाडं लावा.
थोडं थोडं करून बघा. हां, 10 झाडं
आपण आता ही जी ट्रीटमेंट करतो ही सगळी ऑर्गॅनिक मधली ट्रीटमेंट आहे.
ऑर्गॅनिक.
आपण बेसल डोसमध्ये कृषीधन, ग्रीन भूमी आणि N-बुस्टर दिलेले आहे आणि लिक्विड जे आपण सॉइल बुस्टर म्हणतो की जेणेकरून जमिनीतले जे अन्नद्रव्य ते अपटेक होतात झाडाला.
बरोबर.
तर सॉइल आपण किती दिवसाला देतोय आपण ड्रॅगन झालं किंवा खजुराच्या झाडाला किती दिवसाला आणि किती लिटर सोड
ती आपण 15-15 दिवसांनी
रिपीट करताय?
रिपीट
रिपीट करतो.
अच्छा, एकरी किती लिटर सोडता तरी सरासरी?
करताय, बरोबर. 5 लिटर,
5 लिटर
अच्छा,
5 लिटर एकरी म्हणजे जसं आपण शेड्यूलमध्ये दिलंय त्या पद्धतीने
त्याच्याप्रमाणे,
मग याच्या व्यतिरिक्त काही
चालेल.
शेड्यूलप्रमाणे.
रासायनिक मध्ये खत किंवा स्प्रे घेतलेत का तुम्ही?
आम्ही 2015 पासून रासायनिकचा 1 रुपयाचं खत आणलेलं नाही.
नाहीये, पूर्ण ऑर्गॅनिक आहे.
अच्छा.
ऑर्गॅनिक
आणि त्याच्यात तुम्हाला आता SBTची साथ नवीन मिळालेली आणि रिझल्टच्या बाबतीत तर तुम्ही बघतायचे.
नवीन. हां.
आता याला तर 7 ते 8 फूट आहे जवळजवळ, म्हणजे दुपटीनं वाढ तुम्हाला 1.5 महिन्यामध्ये दिसायला सुरुवात झाली, बरोबर की नाही?
हं. हो हो. हं.
एकंदरीत समाधानी आहात तुम्ही, बरोबर की नाही?
हां.
का काय असं मनात तुम्हाला वाटतंय तसं डाऊट बिऊट काही?
डाऊट नाही आहे, डाऊट काहीच नाही. फक्त याचं ते आता नाही, नंतर जे करावं लागेल पॉलिनेशन जे असतं, याला मेल फिमेल प्रकार असतो.
हो, बरोबर बरोबर, Right right. Male female तुमच्याकडं मेलचे झाड आले असतील ना, काही दिले असेल त्यांनी?
हां, 10%.
10% मेल दिलेले, त्याला जर्मिनेशन हाताने करावं लागतं.
हां, 10% मेल. ते तिकडचे मेल आहे बघा, ती जी लाईन आहे ना ती मेल आहे.
हो हो, ते हाताने करावं लागतं, ते हाताने असं ते पावडर टाकावं लागतं, पावडर ती येते त्या झाडाला आणि ती ह्या याच्या कोंब निघतो त्याच्यावरती ती हाताने झटकायची असते.
हाताने हाताने करावं लागतं, ते पावडर असते त्याची. तोच एक आहे. बाकी याला फवारा हे ते काही याला काही मारलेलं नाही.
काहीच नाही. आणि किती वर्षानंतर हे पीक चालू होतं साधारणतः?
हे साधारणतः कंपनी सांगते 3 वर्षांनी याला फळ यायला पाहिजे.
फळ यायला सुरुवात होते. आता एक मध्ये मी एक असाच एक व्हिडिओ बघितला होता की आपल्या कोल्हापूर का सोलापूर असे तिथले कोणतरी शेतकरी, त्यांचा पहिला टाईम हार्वेस्ट झालेली, त्यांचे मला 100-150 झाड आहे आणि साधारण 100 किलोपर्यंत काहीतरी माल असा निघाला.
हं. हं.
मी म्हणजे वरच्यावर बघितलं, एवढं डीप नाही बघितलं, पण 100% खजुराला महाराष्ट्रामध्ये चांगलं वातावरण सूट होते आणि उत्पन्न काढलेले आहे आपल्या शेतकऱ्यांनी, तर प्रयोग करायला काही हरकत नाही, बरोबर की नाही?
वातावरण आहे, हरकत नाही, हरकत नाही.
तर हीच माहिती जर समजा शेतकऱ्यांना आपल्या तुमच्याकडून लागत असेल, तुमचा एक नंबर द्या त्यांना,
9921535455.
बरोबर. आणि सर आपण ऑफिसचं काम बघताय, तर आपल्या ऑफिसचे नंबर पण शेतकऱ्यांना जेणेकरून तुमच्याशी त्यांना संपर्क साधता येईल आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे पण भेट देता येईल.
SBT ऑफिसचे नंबर आहे 7643912727 922727 आणि 932727. याच्या व्यतिरिक्त आपला SOIL BOOSTER TECHNOLOGY या नावाने यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलवर आपण अशाच जे अनुभवी शेतकरी आहे की ज्यांनी SBT वापरून म्हणजे चांगल्या पद्धतीने शेती डेव्हलप केली स्वतःची आणि नवनवीन प्रयोग केले, तर त्यांच्या मुलाखती आपण टाकलेल्या आहेत.
बरोबर. प्रयोग केलेले आहेत.
शेवटी मुलाखतीच्या शेवटी त्यांचे फोन नंबर दिलेले, म्हणजे ज्या नवीन शेतकऱ्यांना वापरायचं आहे, अनुभव घ्यायचे आहे, तर नक्की शेतकऱ्यांशी चर्चा करून आणि त्या त्या पिकासंदर्भात माहिती घेऊन आणि मग तुम्ही ते नियोजन केलं पाहिजे.
हात बोट खाली चर्चा करा केलं पाहिजे. बरोबर नाही? ठीक, धन्यवाद.
तर ठीक आहे.